किती जुनं मार्केट आहे?
जुनं जुनं मार्केट.
हे मार्केटला कुठून कुठून यायची लोक तरी?
हे अगदी 12 गावापासून येते, भातगाव, कर्जव, धामापूर.
पहाटेचे 7 वाजलेत आणि माखजन परिसर बघू शकता तुम्ही. थंडीचं वातावरण आहे एकदम मस्त आणि एक कप चहा. तर नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. आणि आज तुमच्यासाठी मी घेऊन आहे ते नवीन व्हिडिओ. तर तुम्ही चॅनलमध्ये नवीन असाल तर लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका नक्कीच. तर माखजन गावामध्ये आज शनिवार आठवडा बाजार असतो. तसंच आज आपण आता आठवडा बाजार करायला जाणार आहोत मार्केटमध्ये. तसेच सर्व व्यापारी आलेले असणार आहेत, भाजीवाले, मच्छीवाले, त्यांना आपली चहा जाते मार्केटमध्ये. तसंच मी चहा घेऊन जाणार आहे आणि चहा सुद्धा आता तयार होते. पाहू शकता इकडे तुम्ही, आपली स्पेशल चहा आता माखजन मार्केटमध्ये जाणार आहे, कारण आज आठवडा बाजार आहे शनिवारचा, त्याच्यामुळे मी घेऊन जाणार आहे आता. आणि आपली चहा असते स्पेशल चहा, tattoo Chahawala तुम्हाला माहितीच असेल. आपली चहा आता माखजन मार्केटमध्ये जाणार आहे. व्हिडिओ नक्की बघा शेवटपर्यंत आणि लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका tattoo Chahawala. चला तर मग टॅटूची चहा स्पेशल बनली आता आणि आपण जाणार आहोत आता मार्केटला. आज आठवडा बाजार आहे माखजनचा. चला तर मग जाऊया आता. वगैरे घेतले, गाडीला थर्मास लावलं, किक मारली की केला. चला तर मग मी आता रवाना होतोय. मार्केटमध्ये वाट पाहत आहेत माझ्या चहाची, तर मी आता चहा घेऊन रवाना होणार आहे. आकाश भाऊ आपल्यासोबत आहेत, आपले कॅमेरामॅन आकाश जोगले. खरंच आपल्याला सपोर्ट खूप असतो त्यांचा. माखजन मार्केट पूर्वीसुद्धा खूप मोठं होतं आणि आतासुद्धा खूप मोठंच मार्केट आहे, इथून जवळच आहे. तर आपण आता जाणार आहोत. हे आपले रिक्षावाले इम्रान भाऊ, त्यांनासुद्धा जायचं आहे, त्याच्यामुळे ते फुल फॉर्ममध्ये असतात. गाडी बघा किती फास्ट चालवतात, त्याच्यामुळे त्यांना जायचं आहे, ते खूप घाईवर आहेत. असू दे, साईड दिली नाही मला, काय हरकत नाही. मार्केटसुद्धा खूप मस्त आहे भावानो. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, खूपच मजेदार होणार आहे आपला आजचा व्हिडिओ आणि तुम्हाला सुद्धा पाहायला भेटेल माखजन मार्केट. खूपच सुंदर आहे माखजनचं आपलं मार्केट.
मोठं मार्केट आहे माखजन मार्केट. पूर्वी खूपच मोठं मार्केट होतं, नंतर बोलतो नाही, काय हरकत नाही. ओ भाऊ,
चाय गरम चाय. ए सार्थक भाऊ बोली कर चाय गरम. अरे
हे आपल्या माखजनचे परेश दादा, त्यांचंच पहिलं दुकान लागतं.
हे सार्थक चल मुंबईला आज.
त्यांना चहा दिल्याशिवाय मी काही पुढे जात नाही, कारण परेश दादा आपला नेहमी चहा घेतात, त्यांना आवडतो खूप.
ओ सुमित सेठ, आलो आलो.
तर आपल्या मार्केटची सुरुवात इथूनच झाली. सर्व दुकानं अजून तिकडे खालपर्यंत दुकानच आहेत आणि मार्केटची सुरुवात इथूनच होते आपल्या. तर आता इकडून चहा द्यावे लागेल सर्वांना.
हे आपले भाग्या मामा आपल्याच गावचे, सरंग गावचे आहेत. आणि गेली किती वर्ष करताय भाग्या मामा तुम्ही?
35.
गेली 35 वर्ष यांचा वडापाव आणि थालीपीठ स्पेशल असतं इथं. पॅटीस सुद्धा काढतात आणि भजी सुद्धा काढतात. खरंच मार्केटमध्ये हे खूप जुने आहेत आणि चालू केलाय, तुम्हाला माहितीच आहे. तसेच आमचे भाग्या मामा आमचे गुरु आहेत ते. चहा घ्या भाग्या मामा.
हे आपल्या रोहित दादाची आजी, तिला तर नेहमीच चहा लागतो आणि माझा चहा तिला खूपच आवडतो, त्याच्यामुळं ती न चुकता चहा माझा पितेच पिते.
घ्या. तर काय बोलतोयस, बरं आहेस ना?
तुझा आशीर्वाद.
मस्त एकदम. काय चहा घेणार आहेस?
चहा ते दोन हात.
घे, घे.
चटक थोडी.
चल, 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 चल. हे घे बाबूदा, याला पण नेतोस ना?
बस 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 बस. दीपेंद्र नको.
हा हे घे. चहा कशी असते आपली बाबूदा?
हा.
चहा कशी असते आपली?
चहा मस्त आहे.
आवडते ना तुला?
कधी मी नाव ठेवलं?
नाही नाही, स्पेशल एकदम.
मग मग माझा आशीर्वाद आहे.
अरे वा, आशीर्वाद पाहिजेत तुमचे सर्वांचे, असेच राहू दे आशीर्वाद.
मग मग.
ते येऊ.
होय.
फायनली मी पोचलो आपल्या मार्केटमध्ये आत्ताच जस्ट.
हा आपला माखजनचा आठवडा बाजार शनिवार. तुम्हाला पण हवा. कुठे आहेत?
चहा व्हिडिओ.
बरे आहेत ना? हा कुठे?
आज पहिला बाजार आमचा माखजनचा आणि टॅटूकडचा चहा घेतलाय पियायला.
<laughs> लोकांचं प्रेम पाहिजे आपल्याला बस. आणि कोणताही व्यवसाय करायला म्हणून लाजायचं नाही बस. जो लाजला तो संपला. आपल्याला व्यवसाय करायचा, आपला व्यवसाय मोठा करायचा आहे बस, एवढंच टार्गेट आहे आपलं. आणि आपलं यूट्यूब चॅनल सुद्धा आहे, ते सुद्धा आपल्याला मोठं करायचं आहे तुमच्या प्रेमाने.
तर मित्रांनो, हा आपला शनिवार माखजन आठवडा बाजार खरंच खूप मस्त. माखजन आठवडा बाजार तर खूप जुना आहे. पूर्वी लोक खूप लांबून लांबून यायची इथे. चला तर मग सुरुवात करूया आता चहा द्यायला. आणि उशीर पण खूप झालाय, ते पण खूप वाट पाहत होते माझ्या आतुरतेने. ही आपली मावशी, हिला सुद्धा चहा खूपच आवडतो. तसंच सर्वांना मार्केटमध्ये चहा आपला. ही आपली युसुफची बहीण, लाडकी बहीण युसुफची. आताच सकाळी कॉन्टॅक्ट झाला युसुफला. यादान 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 यादान. ही आपली मावशी बडव्यातली. मावशी काय बोलते, बरे आहेस ना? युसुफशी कॉन्टॅक्ट झाला सकाळी, बरं वाटलं बोलून. युसुफला काय सांगशील?
अरे तू चहा दे आता, कोणते सांगते.
<laughs> आजोबांना आपण विचारणार आहोत, कारण हे मागजनमधलेच रहिवासी आहेत. तर आजोबा, मागजनमध्ये हे मार्केट, ह्या मार्केटला किती वर्ष झाली?
कमीत कमी एक हे होऊन गेलं नाही, एक टप होऊन गेलं. हे म्हणजे दोन दोन हे तिसरी पिढी आहे.
बाप रे, तिसरी पिढी म्हणजे कुठून कुठून यायची लोक तरी?
हे अगदी 12 गावापासून येते. भातगाव, कर्जव, धामापूर, कासब, पेडांब, कडवई, संगमेश्वर. हे आता बाजार इकडे झाले, आता तिकडे झाले म्हणजे नाही तर.
बापरे
हां, या बाजारला आरवली, मुरडव, खेरशेत या अशा अशा गावात पंचवीस गावात इकडे लोक यायचे.
बापरे, म्हणजे आपलं माखजन मार्केट हे खूपच फेमस होतं त्यावेळी.
हा मार्केट पहिलं जुनं
मस्त मस्त, जुनं मार्केट,
हे जुनं पहिलं. हा, म्हणजे पण नंतर हे बाजार सगळे सगळे झाले. संगमेश्वरमीचा बाजार, कडवई हे बाजार नंतर झाले. सावर्डा आणि चिखली, रांगोळी इकडून येतं वाळे वाई पुरं बिरं ती लोक इकडे आहे.
बरोबर.
आता आता सगळे चांगले बाजार ते.
ही आई पण खूप दिवसाने आली, एकटीच आहे. दादा तर आज सोबत आला नाही, मुंबईत असतो सध्या, त्याच्यामुळे मी तिला हेल्प करणार आहे थोडी.
आलो आलो, ओरडू नको ग बाय.
कुठे गेला? सर्वांचे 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 आले, सर्वांचे आले मोबाईल मध्ये. तिकडे गावाला पोहोचणार यांचा व्हिडिओ सर्वांचा. हे लांबून लांबून आलेत इकडे.
हॅलो.
ए किशोरभाई, चहा घेतोस काय?
320 रुपये.
आमचा tattoo Chahawala माखजन.
हे आपले किशोरभाई संगमेश्वरचे. गाव आपलं?
संगमेश्वरचा किशोर.
अरे गाव आपलं?
गाव गाव गुजरात.
गाव गुजरातचे, एवढं लांबून आले इकडे. कुठे? नाही नाही नाही.
अब वो जाने के लिए
एवढा मोठा पेला चहाला. हा? बाकी काय बोलताय, बरे आहेत ना? जम्बो वडापाव.
पप्पा गेले काय मुंबईत?
पप्पा आहेत गावी, इकडेच आहेत, राहणार नाही तिकडेच. रहिवासी आहेत ना इकडचे.
नाही, वडापाव.
हे चहा घेता कोण?
काय रे?
बोल ना बा.
युट्यूबला वडापावचा इथे टाकला आहे.
आता घेऊन तरी ये.
हा बघ, आता बटाटा टाकतोय हा. बटाटा पण टाका.
सर्व काढ भावा व्हिडिओ. चहा घ्या भावानो.
बटाट्यावाला पण टाक, बटाट्याचं पण टाक.
हे आपले कुंभार कांदा बटाटा सप्लाय करतात आपल्याला. त्यांना चहा द्या स्पेशल. चला वहिनी चहा. गेले कुठं?
चहा देऊन आलाच नाहीस ना.
दादा गेले कुठं आमचे?
चहा घेऊन आलाच नाहीस.
हे घ्या, युट्यूबला फेमस व्हाल नक्की एक दिवस. पाहिजे चहा. आज वरती नाही हे केलं, वरती नाही लावलं बोला.
वर दुकान कोण आहे?
नाही नाही, हे वरती नाही केलं.
हे आप करतो कोण चार खेप वाजले.
काय इकडे?
हो, चहा द्या. हो दादा.
हा. अरे काय बोलता नक्की कन्फ्युज आहे काही बोला रे, काय हरकत नहीं.
टॅटू पाणी ला रे.
अपना दिन आएगा एक दिन तो. तेरे को लेने के लिए आएगा वो शुक्रवार को शाम को थार लेके.
इमानदार टॅटू बोललो.
<laughs> हे चहा कोण घेता अजून? हॅलो, तू चहा स्पेशल कोणाला इकडे?
व्हिडिओ बनवतो.
हे भाऊ लोक आपले संगमेश्वरचे. हे घ्या चहा. तुम्ही सुद्धा संगमेश्वरात देताना चहा बघितलं तुम्हाला थर्मस घेऊन नक्कीच. जिंकलाय. आज काय वाईट बोलू नको.
आम्ही यायला पाहिजे.
हा मग आलास की तू.
बोला.
नाही, ते आमचे युट्यूबर आहेत.
युट्यूबवर आहे?
हो.
अच्छा.
हे घ्या चहा घ्या. हे या का पुढे ये की.
आता आपले परममित्र संग्राम भाऊ, तुम्ही व्हिडिओमध्ये बघितलंच असाल भावाला, आपल्याला सपोर्ट भरपूर असतो या भावाचा. काय कधी काही लागलं, भाजी म्हणा, मिरची म्हणा, आलं म्हणा, काही सुद्धा असो, हे आपल्याला पुरवतात आपले संग्राम भाऊ, कट्टर मित्र आपल्या.
अरे गवाले कवाले.
अहो आले या सकाळीच आलो तो. बाकी काय मजेत ना संग्राम?
1 किलो 50, अर्धा किलो 30. हा बोला.
कोथिंबीर मिरची आला घ्या 10 रुपये.
काय 20ला पाव, 30ला अर्धा.
पावटा
इकडे
पिशवी जरा हे पिशवीत टाका, रताळ खाली टाका.
ठीक आहे.
20 ची प्लेट देतो, तुम्ही घ्या.
हो चहा घ्या.
देतो.
काय वाटत बाकी मजेत? मजेत एकदम. काय तो बोलत पण नाही, लाजतोय, असू दे, काय हरकत नाही. आजी, चहा वगैरे काय? आजी, आजी पाठीत येत नाही आजीला.
ए माझ्याकडे बघ, फोटो काढून टाकतो, शूटिंग करून टाकतो, बघ बघ लवकर.
चहा. स्माईल किपर आहे म्हातारी. आईची स्माईल आहे ना, एक नंबर आहे. काही सुद्धा ते आपली जोईल पाहिजे आवड्यामधून बिलॉंग करते.
म्हातारीला घेऊन जा.
आणि भाजी पाहू शकता तुम्ही, एकदम फ्रेश, एक नंबर.
आणि
काम सुद्धा एकदम खतरनाक असतं त्यांचं. आलो आलो. हे चहा घे रे दादा, व्हिडिओ चालू आहे म्हणून दादा बोलतो. <laughs> कट करायला लागेल यालाच माझा, नाही तसं मी आजी येतो. हे घे बा.
तुला रिटायर करून टाकायला
अरे बस काय आजी, हे आजी इथे शॉर्ट व्हिडिओ घे, थांब. हे चहा घ्या, चहा घ्या, चहा घ्या, चकली. हे आजी चहा घे. हे घ्या. तुम्ही येताय का?
कशा चटणी?
आता सर्वीकडे दिसणार आपले व्हिडिओ माखजन मार्केटचं.
जाऊन दे.
मग सेठ चहा घ्या. हे आपल्या आंबाऊची घडशी,
हे 40 जुडी आहे ती.
या 10 रुपये कोथमीर.
टमाटा
या आलं का मिरची घ्या 10 रुपये.
हे घे अर्धा किलो.
या 10 रुपये.
हे आपली घडशी सेठ.
मिरची हीच आहे.
भाऊ काय बरं ना? चहा घे मग सुस्तू येतात. आरवलीमध्ये सुद्धा त्यांचं दुकान आहे. तसंच ते आठवडा बाजार असतात, ते आठवडा बाजाराला सुद्धा येतात. तसेच माखजन बाजारामध्ये सुद्धा आलेत आपल्या. कसं काय दादा, बरं आहे ना?
व्यवस्थित धंदा चाललाय. सध्या मंदी चालली आहे. शेता कापायला लोक गेले, भात कापायला.
काय चाललं भावानो?
हा, आम्ही नाश्ता करतो सकाळचं.
नाश्ता करताय? नाही, करा करा, सावकाश करा.
आले आले.